श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकवीस फेब्रुवारी करतेपणाचा अभिमान नसावा विषयामध्ये राहून परमात्म्याची भक्ती कशी होईल विषय सोडल्याशिवाय मी भक्ती करतो असे म्हणणे चुकीचे आहे विषय आहेत तिथे भक्तीच नाही आणि भक्ती आहे तिथे विषय नाही भक्त म्हणजेच काय तर भगवंताचे होऊन राहणे त्याला शरण गेल्याशिवाय त्याचे होताच येत नाही अभिमान देऊन आपल्याला कधीच भक्त होता येत नाही प्रथम अभिमान कसा नाहीचा होईल हे पहावे आणि तसे वागण्याचा प्रयत्न करावा आपण प्रपंचामध्ये मी करीन तसेच होईन या भावनेने वागत असतो परवाच एक जण आले होते त्यांना त्यावेळी पाहून कोणीही म्हटले असते की हे थोड्या दिवसाची सोपती आहेत तरीही मी अमुक करीन करीन मी करीन, असे ते म्हणतच होते आयुष्याच्या शेवटच्या केवढा तो अभिमान म्हणून सांगतो की मी करतो ही भावना टाकून देऊन सर्व काही तोच करीत आहे आणि त्याची इच्छा असेल तोपर्यंत आपल्याकडून तो करून घेत असतो ही भावना ठेवून वागावे त्याप्रमाणे वागू लागले म्हणजे आपोआप विषयाची आसक्ती जी आहे ती कमी होऊ लागते मी करता आहे ही भावना गेल्याशिवाय परमार्थ करता येणे शक्यच नाही कोणतेही कर्म म्हणजे अमुक एक फळ मिळेल म्हणून वेदात सांगितलेले आहे त्यावरून वेद हे विषयासक्ती वाढवतात असे काही जण म्हणतात पण वडील माणसे जसे औषध देताना गुळाचा खडा दाखवितात त्याप्रमाणे हे आहे माणसा फळाच्या कर्म करायला लागावे तो कर्म करू लागला म्हणजे आपोआप फळावरची त्याची आसक्ती जी आहे ती कमी होत जाते आणि पुढे अभिमान जाऊन मी करता नसून तोच करवीत आहे असे वाटू लागते मग तो जे काही कर्म करेल ते देवाला अर्पण होते संकट आले म्हणजे आपण देवाला नवस करतो देवाने मनासारखे दिले नाही म्हणजे देवात अर्थ नाही असे म्हणतो पण देवाला फसवणे शक्य आहे का तो म्हणतो हा सुखात असताना माझी आठवणही काढीत नव्हता आणि आता आठवण कशाला करतो वास्तविक देवाने आपल्याला पावावे असे आपण काय केले आहे म्हणून केव्हाही देवाला फसवू नये कारण देव फसला जाता आपलीच फसगत होते आपण प्रपंचासाठी रोज इतके काबाड कष्ट करतो परंतु दिवसातून एखादा तास तरी देवासाठी खर्च करतो का हे आपल्या स्वतःशीच विचार करून पहावे आजचे बोधवचन जोपर्यंत विषयाची आस तोपर्यंत नव्हे भगवंताचे दास जय जय रघुवीर समर्थ